आता 2 सिम कार्ड वापरणाऱ्यांची काळजी मिटली. फक्त 20 रुपयात सिम कार्ड ॲक्टिव्ह ठेवू शकता. जरी रिचार्ज नाही केलं तरी सिम कार्ड बंद होणार नाही. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्याकडे 2 सिम कार्ड वापरणाऱ्यांची संख्या मोठी आहे, पण आता सिम कार्ड ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी रिचार्ज करणं बंधनकारक आहे. यामुळे वापरकर्त्यांवर अधिक भार पडतो. अनेकांनी या कारणामुळे एक सिम कार्ड बंद देखील केलंय. जुलै महिन्यात सिम कार्ड कंपन्यांनी रिचार्जचे प्लॅन महाग केलेत, यामुळे दुसरे सिम कार्ड सुरू ठेवणं महागात पडत आहे. दरम्यान आता 2 सिम कार्ड वापरणाऱ्यांसाठी ट्रायनं एक नवीन नियम बनवलाय. ट्राय कन्झ्युमर हँडबुकनुसार जर सिम कार्ड 90 दिवसांपेक्षा जास्त काळ वापरलं नाही, म्हणजेच सुमारे 3 महिन्यानंतर, तर ते निष्क्रिय मानलं जातं. ते कार्ड कंपनीकडून बंद केलं जातं. क्लिकबेट म्हणजे काय, त्यापासून कसं वाचावं? जर एखादी सिम कार्ड 90 दिवसांपर्यंत डिॲक्टिव्ह राहिली तर त्यामध्ये प्रीपेड बॅलन्स असेल तर ते पुन्हा ॲक्टिव्ह करण्यासाठी 30 दिवसांची मुदत वाढवण्यासाठी 20 रुपये कापले जातील. जर बॅलन्स नसेल तर सिम पूर्णपणे निष्क्रिय मानलं जाईल. कॉल करणे, रिसीव्ह करणे किंवा इंटरनेट ॲक्सेस करणं कठीण करणं. निष्क्रिय केल्यानंतर सिमशी संबंधित नंबर रिसायकल केलं जाईल आणि नवीन वापरकर्त्यांसाठी उपलब्ध करून दिलं जाईल. 90 दिवसानंतर काय होईल? जर एखाद्या व्यक्तीनं सेकंडरी सिम कार्ड वापरलं नाही तर अलारामची गरज नाही. सिम पुन्हा सुरू करण्यासाठी 15 दिवसांचा वाढीव कालावधी आहे. या काळात वापरकर्ते त्यांचे सिम त्वरित पुन्हा सक्रिय करण्यासाठी ग्राहक सेवेशी संपर्क साधू शकतात किंवा कंपनीच्या स्टोअरला भेट देऊ शकतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. याविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.